Welcome to mahaspardha. मित्रांनो, काल एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्यामध्ये शैलेश आणि अमोलचं आपण उदाहरण देऊन दोनशे आणि एकशे नव्याण्णव गुणांपैकी कुणाची गुणवत्ता चांगली आहे आणि त्यानुसार कोणाचं सिलेक्शन होईल याबद्दल व्हिडिओ टाकलेला होता. परंतु बऱ्याच जणांना तो कन्फ्युजन दूर होण्याऐवजी वाढलाच. तर याच्यावर आपण व्यवस्थितरित्या आता समजून घेऊया. मी प्रॉपर एक स्पेसिफिक दोनच उमेदवार गृहीत धरून नव्याण्णव, एकशे नव्याण्णव आणि दोनशे या गुणांमध्ये कोण गुणवत्ताधारक आहे याचा संदर्भ दिलता, परंतु त्याचा अर्थ काही जणांना लागला नाही, काही जणांनी वेगळा घेतला आणि बऱ्याच जणांना असं वाटू लागलं की एकच उमेदवार मग सगळ्याच प्राधिकरणात टॉपवर सिलेक्शन होईल, असं होणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पाच दहा मिनिटं जातील परंतु सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुढचे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला इन्स्टंटली त्याचं नोटिफिकेशन मिळेल, कारण बरेच जण असे आहेत की फक्त व्हिडिओ बघतायत आणि सबस्क्राईब करत नाहीत. तर आम्ही जे निश्चितपणे प्रयत्न करतोय, जे कष्ट घेतोय त्याला सुद्धा आम्हाला तुमच्याकडून दाद पाहिजे. त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर आपला mahaspardha युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, कारण तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा तुम्ही नियुक्तीपर्यंतच्या सर्व ज्या प्रोसिजरमध्ये आपण निश्चितपणे तुमच्याबरोबर आहोत याची खात्री देतो. तर बघा, सगळ्यात महत्वाचं आहे की जी आपली जनरल मेरिट लिस्ट लागलेली आहे त्यामध्ये एक पासून जे काही दीड हजार उमेदवार असतील, पंधरा हजार उमेदवार असतील, तर त्या पंधरा हजार उमेदवारांमध्ये ही जी गुणवत्ता आहे ती रँक नुसार लावलेली आहे, म्हणजे यादी आहे ती रँक नुसार लावलेली आहे. तर आता ही जी यादी आहे एक पासून दीड हजारापर्यंत ही रँक नुसार लावलेली आहे आणि ही डिसेंडिंग ऑर्डर ऑर्डरने आहे. म्हणजे हा टॉपर आहे आणि हा सगळ्यात शेवटचा उमेदवार आहे ज्याची की सगळ्यात कमी गुण आहेत, त्याचबरोबर कमी वय आहे, अशा पद्धतीने ही ऑर्डर आहे. तर आता सगळ्यात महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, जो उमेदवार आहे एक नंबरचा उमेदवार आणि पंधरा हजार नंबरचा उमेदवार, ह्या प्रत्येकाने काही ना काही ऑप्शन सिलेक्ट केलेले आहेत. असे वेगवेगळे ऑप्शन सिलेक्ट केले आहेत. दोन नंबरनं केले, तीन नंबरनं, चार, पाच, अशा पद्धतीने हे दीड हजार पंधरा हजार उमेदवारांनी वेगवेगळे ऑप्शन सिलेक्ट केले. कोणी दोनच केलेले असतील, कोणी एकच केलाय, कोणी दीडशे केलेत, कोणी दोनशे ऐंशी केलेत, अशा वेगवेगळ्या प्रकारे हे प्रत्येकाचे ऑप्शन्स आहेत. आता लक्षात घ्या, एक नंबरचा उमेदवार आहे, टॉपर आहे, त्याला खात्री आहे की आपल्याला जे पहिलं प्राधिकरण देईल त्याच ठिकाणी आपल्याला नियुक्ती मिळणार आहे, जनरल मधून असो किंवा कॅटेगरी मधून असो तो व्यक्ती. तर अनरिझर्व्ह कॅटेगरीचा पहिल्यांदा उमेदवार असेल आणि त्याने जर असे दहा प्रेफरन्स दिले असतील तर त्याचं काय होणार, तर एक नंबर पासून ही लिस्ट चेक करत सुरुवात करणार, ही दीड हजार पंधरा हजारापर्यंत खाली येणार. तर आता ज्यावेळेस पहिला उमेदवार आहे टॉपर, त्याची गुण आहेत समजून झाला की तीनशे, तर तीनशे गुण दिलेल्या उमेदवाराची पहिल्यांदा चेकलिस्ट होणार की त्या उमेदवाराने कोणकोणते प्राधान्यक्रम दिलेले आहेत. तर पहिला त्याचा प्राधान्यक्रम कोणता आहे तो विचारात घेणार आणि त्याचा पहिला प्राधान्यक्रम आहे समजून झाला की छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर हा पहिला प्राधान्यक्रम आहे, तर त्याचं त्या प्राधिकरणासाठी सिलेक्शन होईल आणि ती एक निवड यादी म्हणजे जी प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट तयार होणार आहे, प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट तयार होणार आहे, त्यामध्ये हे छत्रपती संभाजीनगर समजा कलेक्टर ऑफिस असेल तर कलेक्टर ऑफिस किती नंबरला होतं, समजा की आठ पॉईंट काय दहा पॉईंट समजा सत्तावीस नंबरला होतं कलेक्टर ऑफिस. तर तिथं जी निवड यादी तयार होणार आहे, टोटल जागा होत्या समजा पंचवीस, तर पंचवीस मध्ये एक नंबरला हा हा व्यक्ती याचं नाव येणार आणि इथं जनरल वन येणार. अशा पद्धतीने ही लिस्ट तयार झाली. आता ह्या उमेदवारानं दहा ऑप्शन्स दिले होते, त्यातला पहिला ऑप्शन जो होता तो छत्रपती संभाजीनगर कलेक्टर ऑफिस होतं आणि ते प्राधिकरण प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये जी तयार होणार आहे त्यामध्ये आठ पॉईंट दहा पॉईंट सत्तावीस ला होतं आणि त्याची लिस्टमध्ये पहिलं क्रमांक दिलेला आहे आणि ती प्रोव्हिजनल लिस्ट मधला पहिलं नाव तिथे घेतल्यामुळे ते लिस्ट तयार झालेली आहे त्याची. आता दहा ऑप्शन्स दिले होते तर पहिल्या ऑप्शनला सिलेक्शन झालेलं आहे, याचा अर्थ हे नऊ जे उरलेले नऊ प्राधिकरण आहेत ते ऑटोमॅटिकली तिथं ब्लॉक होतील, त्याचा आणि पुढच्या प्राधिकरणाचा काहीही संबंध नाही. पहिल्या प्राधिकरणात मध्येच त्याचं सिलेक्शन होतंय, याचा अर्थ त्या उर्वरित प्राधिकरणांना काहीही अर्थ नाही. आता हा पहिला उमेदवार चेक करून झाला, आता दुसऱ्या उमेदवाराकडे येईल. दुसरा उमेदवार सुद्धा दोनशे ऐंशी समजा प्राधिकरण सिलेक्ट केलेलं आहे आणि पहिल्या प्राधिकरणामुळे आता त्याचा पहिला प्राधिकरण कोणता असेल, दुसरा कोणता असेल, ऑप्शन्स असं दोनशे ऐंशी पर्यंत आहे. त्यामध्ये पहिला प्राधिकरण कोणता होता त्याला, तर त्याचा सुद्धा छत्रपती संभाजीनगर होता समजून चला. आणि या ठिकाणी जनरलला एकच जागा होती, हा सुद्धा कॅटेगरीचाच जनरलचाच उमेदवार आहे असं गृहीत धरूया आपण. आता पहिल्या ऑप्शन्सला जनरलचा एकच जागा होती म्हणून इथं तीनशे गुण असणारा उमेदवार पहिला टॉपर आहे आणि एक जागा असल्यामुळे इथला कट ऑफ जनरलचा या कॅटेगरीचा तीनशे लागला समजून चला. आता ह्या उमेदवाराला दोनशे नव्याण्णव मार्क आहेत, म्हणजे ह्या तीनशे पेक्षा ह्याची गुणवत्ता कमी आहे, शिवाय इथं जागा नाही छत्रपती संभाजीनगरला आणि त्याचा पहिला प्रेफरन्स होता छत्रपती संभाजीनगर कलेक्टर ऑफिसच होता. आता हा पहिला ऑप्शन आहे, तो चेक केल्यानंतर असं निदर्शनास येते की इथं जागा पण नाही आणि त्याचं त्या कट ऑफ मध्ये बसत पण नाही, तर तो ऑप्शन कॅन्सल होणार. त्यानंतर दुसरा ऑप्शन कोणता होता त्याचा, तर जालना. तर हा जालना चेक करणार. जालन्यामध्ये किती जागा होत्या, समजा दोन जागा होत्या, टोटल तीस जागा आहेत आणि त्यामध्ये जनरलला दोन जागा होत्या. तर जनरलमध्ये एक नंबरला ह्याचं नाव येणार जालन्याच्या लिस्टमध्ये आणि इथं त्याची मार्क असणार दोनशे नव्याण्णव आणि हा जनरल मधून वन असणार. आता ह्याचा तीन नंबरचा ऑप्शन ह्याची चेक करण्याची गरज आहे का, नाही. दोनशे ऐंशी पर्यंत सगळे प्राधिकरण आहेत ते चेक करण्याची अजिबात गरज नाही. त्या पद्धतीने हा तीन नंबरच्या उमेदवाराचं तशाच पद्धतीने चेक केलं जाईल, चारचं केलं जाईल, पाचचं केलं जाईल, अशा पद्धतीने पंधरा हजारापर्यंत येईल. मग समजून घ्या तुमची रँक आहे चार हजार पाचशे नव्याण्णव, याचा अर्थ तुम्ही चार हजार पाचशे जे अठ्ठ्याण्णव उमेदवार आहेत यांची पडताळणी झाल्याशिवाय तुमच्यापर्यंत नंबर येणार नाही. चार हजार पाचशे नव्याण्णव हा उमेदवार जो कोण ए नावाचा असेल त्यांना असे दोनशे ऐंशी प्राधिकरण निवडलेत. आता दोनशे ऐंशी प्राधिकरण निवडले, चार हजार पाचशे नव्याण्णव उमेदवारांच्या आधी चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांची पडताळणी झाली आणि ह्या उमेदवारांना वेगवेगळ्या अशा प्राधिकरणामध्ये सिलेक्शन स्थान देऊन ठेवले त्यांनी. कोण ओपन मधनं एक नंबरला बसलाय, कोण ओबीसीतनं दोन नंबरला बसलाय, कोण फिमेल मधनं आहे, कोण दिव्यांगामधून आहे, कोण प्रोजेक्ट अफेक्टेड, अशी वेगवेगळी ही उमेदवार आहेत. आता तुमच्यावर चार हजार पाचशे नव्याण्णव हा क्रमांक आलेला आहे, तुम्ही दोनशे ऐंशी प्राधिकरण दिलेले आहेत. आता त्यामध्ये पहिल्यांदा काय करणार ते विचार, एक नंबरचं प्राधिकरण कोणतं आहे चेक करा.
एक नंबरला तुमच्याकडे प्राधिकरण होतं छत्रपती संभाजीनगर, कारण चार हजार पाचशे नव्याण्णव असणारा रँक असणारा हा जो अमोल असेल त्याला सुद्धा असं वाटू शकतं ना की छत्रपती संभाजीनगर मला पहिला प्रेफरन्स द्यायचा आहे. त्याने एक नंबरला छत्रपती संभाजीनगर दिलाय. परंतु आपण बघितलं इथं की इथं कट ऑफ किती लागलेला आहे, जनरलचा तीनशे लागलेला आहे, एकच जागा होती आणि हा टॉपवर तिथं बसलेला आहे. त्यामुळं ह्या अमोलला एक नंबरचा प्रेफरन्स जरी त्याचा छत्रपती संभाजीनगर असला तरी त्याचं सिलेक्शन होणार नाही, कारण त्याची मार्क्स तीनशे आहेत टॉपरची आणि हा चार हजार पाचशे नव्याण्णव वर आहे. याचा अर्थ ह्याला मार्क दोनशेच्या आसपास दहा किंवा असे असतील, याचा अर्थ गुणवत्ता कमी आहे आणि जागा पण नाही, म्हणून याचं सिलेक्शन एक नंबरच्या प्रेफरन्सला होणार नाही. मग दोन नंबरचा प्रेफरन्स पडताळणी करेल, त्यानं मग जालना दिला असेल, कोल्हापूर दिला असेल किंवा पोलीस महासंचालक कार्यालय दिला असेल, अशी वेगवेगळी कार्यालय दिली असतील, त्यामध्ये सुद्धा त्याचं सिलेक्शन होणार नाही. मग त्याचं सिलेक्शन समजून चला की दोनशे बावीस नंबरच्या प्राधिकरणाच्या तिथं चेक करत आले असेल, एक पासून दोनशे एकवीस पर्यंत चेक केलं, वेगवेगळी प्राधिकरण होती त्याची, medical education, skill development, police, forensic, collector, पुरवठा, सगळी प्राधिकरणं चेक केली ह्या अमोलची, त्याची रँक आहे चार हजार पाचशे नव्याण्णव. आता दोनशे बावीस नंबरला त्याची पडताळणी सुरू झाली, पण दोनशे बावीस ला त्याचं मुंबईमधलं एखादं प्राधिकरण आहे, मुंबईमधलं आहे की प्रेस आहे समजा, शासकीय मुद्रणालय त्यानं टाकलं होतं आणि शासकीय मुद्रणालयामध्ये त्याची आता ओबीसी कास्ट आहे समजून चला आपण फॉर एक्झाम्पल घेतले, आणि दोनशे बावीस त्याचं प्राधिकरण शासकीय मुद्रणालय मुंबई आहे, कास्ट ओबीसी आहे, मेल आहे, जागा पण एक आहे. तर आता ही जागा भरलेली नव्हती, गृहीत धरा ही जागा आतापर्यंत भरलेली नव्हती, कारण चार हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मधल्या बऱ्याचशा उमेदवारांचे जे प्रेफरन्स आहेत त्यांचे सिलेक्शन ऑलरेडी होऊन गेलते आणि सिलेक्शन झालेल्या प्रेफरन्स नंतर हे शासकीय मुद्रणालय वगैरे असतील म्हणून त्यांची त्या शासकीय मुद्रणालयापर्यंत ते आलेच नव्हते, म्हणून ही जागा <clears throat> म्हणून ही जागा रिक्त राहिली समजून चला. तर ह्या ओबीसीच्या कॅन्डिडेटला इथं एक नंबर स्थान दिलं जाईल ओबीसीतून आणि इथं ओबीसी एक मधून त्याचं सिलेक्शन होईल. आता एकच जागा होती तर ह्या दोनशे बावीस ला ह्याचं सिलेक्शन झालं. मग ह्या उमेदवाराची दोनशे बावीस जे प्राधिकरण आहे त्याचा शासकीय मुद्रणालय म्हणजे समजा लागे उद्योग ऊर्जा व कामगारचं डिपार्टमेंट आहे आणि त्याचा क्रमांक आहे आठ पॉईंट सतरा पॉईंट समजा दोन. तर ह्यामध्ये जनरलच्या जागा भरून झालेल्या आहेत, फिमेलची जागा भरली, ईडब्ल्यू ची जागा भरली, एखादी एक्स सर्व्हिसमॅनची जागा भरून गेलेल्या आहेत. तर आता इथं आपल्या ओबीसी वर नंबर आलता, तर ओबीसी ची एक जागा आहे, त्याचं ह्या कोण जो असेल अमोल ह्याला इथं स्थान दिलं आणि ओबीसी मधून एक नंबर ह्याला स्थान मिळालं. अशा पद्धतीने ही चार हजार पाचशे नव्याण्णव झालं. तर असं तुमची रँक बारा हजार नव्याण्णव असेल तर इथं पडताळणी करत गेल्यानंतर असे वेगवेगळे तुमची जी प्राधिकरण आहेत ती चेक करणार एक पासून दोनशे ऐंशी पर्यंत. त्यामध्ये तुमचं सत्याहत्तर नंबरला प्राधिकरण जे काय होतं, जालना समजून झालं की कलेक्टर असेल किंवा एखादं फॉरेस्ट असेल, तर ते जर सिलेक्शन होत असेल तर लगेच फॉरेस्टची किंवा जालन्याची कलेक्टरची यादी येईल आणि त्यामध्ये सिलेक्शन होत असेल तर तुमच्या कोणत्या प्रवर्गातून होतंय तिथं लगेच तुमचं नाव टाकलं जाईल. अशा पद्धतीने कॅटेगरी वाईज किंवा जे उमेदवार आहेत त्यांची ही लिस्ट तयार होत असते.
तर अशा पद्धतीने ही टॉपर कडून हे पंधरा हजार पर्यंत असे डिसेंडिंग ऑर्डरने तुमची प्रत्येक उमेदवाराचे प्राधिकरण चेक करत जाणार आणि त्यानंतर त्या त्या उमेदवाराला ते ते प्राधिकरण मिळत गेल्यानंतर उर्वरित प्राधिकरण त्याची ब्लॉक होणार. म्हणजे जसं की आता सांगितलं की पहिल्या उमेदवारानं दहा वेगवेगळी अशी प्राधिकरणं दिलेली होती, त्याचं एक नंबर प्राधिकरण जर सिलेक्ट झालं म्हणजे त्याची गुणवत्ता असेल तर उर्वरित नऊला काही अर्थ नाही. समजा एखाद्या उमेदवाराचं पाच नंबरचं प्राधिकरण सिलेक्शन झालं, पाच नंबरच्या तिथं गुणवत्ता सिद्ध झाली, तर सहा पासून पुढची प्राधिकरणं भली ती दोनशे ऐंशी असू द्या नाहीतर एकशे नव्वद असू द्या, ती प्राधिकरणं चेक करणार नाही. आता एक गोष्ट लक्षात घ्या, प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट जी आहे त्यामध्ये ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन होणार आहे त्यामध्ये तुम्हाला आता एखादा उमेदवार आहे जो की सागर आहे आणि सागरनं अशी वेगवेगळी प्राधिकरणं दिली आणि त्याचं साठ नंबरचं प्राधिकरण सिलेक्ट झालेलं आहे आणि ते कोल्हापूरचं काय समजा ऍग्रिकल्चर आहे, ऍग्री आहे, साठ नंबरचं झालंय. त्यानंतर मग सागरनं एकसष्ट पासून दोनशे ऐंशी पर्यंतची जी प्राधिकरण आहेत ती अजिबात त्याची चेक होणार नाहीत. आणि प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये ज्यावेळेस तिथं साठ नंबरचं प्राधिकरण जे काय असेल कोल्हापूरचं ऍग्री, तर त्याच्यामध्ये सागरचं नाव आल्यानंतर सागर हा एकसष्ट पासून दोनशे ऐंशी पर्यंत कधीच परत खाली जाणार नाही. सागर नंतर वरच्याच प्राधिकरणाला सिलेक्शन होत जाईल. प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट नंतर आपलं ऑप्टिंग आउट आहे आणि ऑप्टिंग आउट नंतर काही उमेदवार जसं की त्याचं प्राधिकरण एकोणसाठवा अठ्ठावन्नवा कोणतरी असेल ना, त्यातला एखादा उमेदवार जरी गेला तर ह्याचं प्राधिकरण वरच्याच बाजूला येणार आहे, हे खाली जाणार नाही. त्यामुळे ऑप्टिंग आउट नंतर प्राधिकरण हे वरचीच मिळत जाणार आहे. म्हणजे एखाद्या उमेदवाराला कोल्हापूर ऍग्रिकल्चर मिळालंय प्रोव्हिजनल लिस्टमध्ये आणि त्याचं नंतर पुणे ऍग्री होतं एकोणसाठ नंबरला पुणे ऍग्री होतं, तर नंतर त्याला आता कोल्हापूर मिळाले प्रोव्हिजनल मध्ये, तर नंतर त्याला फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये पुणे मिळू शकतं अशी पॉसिबिलिटी आहे, किंवा पुण्याच्या वरचं पण मिळू शकतं, किंवा काही जण तिथं तरी थांबणार. पण यानंतर हे जुन्नर वगैरे असं फॉरेस्टचं असेल एखादं तर हे मिळणार नाही एकसष्ट नंबर पर्यंत, असं खाली येणार नाही, अजिबात येणार नाही. म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये सिलेक्शन झालं तर याचा अर्थ समजून झाला की आपण आता ह्या लिस्टमधून बाहेर पडणार नाही. एखादा उमेदवार प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये जर आलाच नाही तर तो भविष्यात ऑप्टिंग आउट नंतर प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट नंतर जी लागणारी जी आहे final selection list final selection list त्यामध्ये येऊ शकतो. कारण प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्टमध्ये एका मार्क्सने किंवा एक दोन चार पाच उमेदवारांपासून तो राहिला होता खाली, तर ती जर ऑप्टिंग आउट झाली तर ह्या फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये येणार आहे. तर अशा पद्धतीने ही सिलेक्शनची प्रोसिजर असणार आहे. एक पासून पंधरा हजार जी रँक आहे तिथपर्यंत तुमची गुणवत्ता तपासत जाणार आहे आणि ती गुणवत्ता तुमच्या वेगवेगळ्या प्राधिकरणानुसार चेक केली जाणार आहे. जिथं तुमचं प्राधिकरण सेट होईल तिथं लगेच तुम्हाला अशा अशा वेगवेगळ्या लिस्टमध्ये तुम्हाला पुट केलं जाणार आहे आणि तशा पद्धतीनं ही लिस्ट तयार होणार आहे. पंचवीस जागा आहेत ना इथं, तर पंचवीस जागा संभाजीनगरच्या भरून झाल्या की संभाजीनगरचा परत ना किती जणांनी जरी संदर्भ दिलेला असला पसंती क्रमाचा तरी त्याचा विचार होणार नाही. जालन्याला तीस जागा आहेत, तीस जागा भरून झाल्यानंतर सगळी प्रोसिजर तिथं संपली. तर फरक कधी पडतोय आता बघा, एखादा जॉबलेस उमेदवार आहे, जॉबलेस आहे आणि त्या उमेदवारानं दोनशे ऐंशी प्राधिकरणं दिली आणि एखादा पोस्ट होल्डर उमेदवार आहे, आता पोस्ट होल्डर आहे असं समजून झाला आणि यानं दहाच प्राधिकरणं दिली. आता बघा दोनशे ऐंशी जॉबलेस उमेदवारानं दोनशे ऐंशी दिली तर हा सिलेक्शन झाल्यानंतर हा प्राधिकरण म्हणजे ती पोस्ट निवडणार आहे असं समजून झाला. त्याचं सिलेक्शन साठ नंबरवर झालं तर उरलेली एकसष्ट बासष्ट ही प्राधिकरणं ही तुमच्यासाठी खुली झाली आणि एकोणसाठ पर्यंत जी प्राधिकरणं आहेत एक ते एकोणसाठ ही कुणीतरी वेगळ्या उमेदवाराने घेतली, म्हणून ह्या ह्या उमेदवाराला पण ती खुली नव्हती आणि ह्या उमेदवारांसाठी तर ती अजिबात नसणार आहे. फक्त तो जिथं सिलेक्शन झालाय तिथून खालची प्राधिकरणं ही सर्वांसाठी खुली असतील. आता पोस्ट होल्डर उमेदवार आहे, त्याने दहाच प्राधिकरणं सिलेक्ट केलेली आहेत, त्याचं जर सिलेक्शन यामध्ये झालं तर हा पद घेणार आहे किंवा नाही ते नंतरची बात, परंतु उर्वरित जी अकरा ते दोनशे ऐंशी आहेत ही पण सगळ्यांसाठी खुली असणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, जर ह्याचं सिलेक्शन नाही झालं नाही झालं तर याचा अर्थ ह्या दहा प्राधिकरणामध्ये इतर कोणतरी सिलेक्शन झालेली आहेत त्याच्यापेक्षा गुण गुणवान जास्त असणारे गुणवत्ताधारक आणि उर्वरित अकरा पासून दोनशे ऐंशी मध्ये इतर कोणीतरी होणार आहे. त्याची जरी गुणवत्ता एकशे एकसष्ट नंबरच्या प्राधिकरणाची असली तरी हा सिलेक्शन नाही, कारण त्यानं प्राधिकरण निवडलेली नाही. म्हणून असा फायदा आहे पोस्ट होल्डर उमेदवारांनी जर कमी प्राधिकरण निवडली तर निश्चितपणे इतर उमेदवारांना त्याचा फायदा होतोय. परंतु हा कुठेतरी एक तरी किमान जागा घेणारच आहे जॉबलेस, त्यामुळे ह्यानं किती निवडली आणि किती नाही त्याचा काही संबंध नाही, कारण हा साठ नंबरला सिलेक्शन झालाय तर उर्वरित तुम्हाला मोकळी करून देतोयच ना. तर असा फरक आहे, ह्या गोष्टी समजून घ्या. तर अशा पद्धतीने ही सिलेक्शन लिस्ट आहे, आपली गुणवत्ता कशी आहे त्यानुसार हे प्राधिकरण आहेत. आणि म्हणून एक ला कोणतं ठेवायचं प्राधिकरण, दोन ला कोणतं ठेवायचं प्राधिकरण हे आत्ताच निश्चित झालं पाहिजे. कारण तुम्ही जे कन्फ्युज झालेला आहे की मी सातारा पुरवठा एक नंबरला ठेवीन आणि मग साताऱ्याला माझाच विचार होईल, मग माझी मार्क्स पाच हजाराची का रँक असेना, तर असं होणार नाही. तुमची गुणवत्ता तपासली जाणार. तुम्ही सातारा पुरवठासाठी दहा जागा होत्या आणि दहा जागेतल्या नऊ जागा भरलेत, आता एक जागा भरायची आहे आणि तुमच्यावर नंबर आलाय, पाच हजार रँक चेक करताय, तर दहावी जागा भरण्यासाठी तुमच्याकडे गुणवत्ता आहे का? ह्या उमेदवारापेक्षा थोडी मार्क कमी आहेत परंतु इतरांपेक्षा चांगले आहेत का हे तपासणार. कास्टमध्ये जागा आहे का, तुम्ही एलिजिबल आहात का, तर ह्या सगळ्या गोष्टी तपासूनच मग तुम्हाला सातारा मिळणार. भले तुम्ही तो प्राधिकरणाचा क्रमांक एक ठेवा किंवा लास्ट ठेवा, तुमच्या प्राधिकरणापर्यंत आल्यानंतर सिलेक्शन जिथं होईल गुणवत्तेनुसार तिथं सिलेक्शन होणार आहे. तर या व्यतिरिक्त अजून काही तुमचे डाऊट असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या mahaspardha युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नक्की जावा, पुढचे व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहता येतील. Thanks for watching Mahaspardha.